ग्रामपंचायतीचा पैसा नक्की कुठून येतो, किती येतो आणि कुठे खर्च करायचा हे कोण ठरवतं? हा पैसा थेट ग्रामपंचायतीला दिला जातो. बावन्न हजार सातशे तेहतीस कोटी रुपये मिळाले. सरपंच, उपसरपंच निलंबित होतात, गुन्हाही दाखल होतो. भ्रष्टाचार झाला आहे का हे कळेल. ग्रामसभा फक्त कागदावरच आहे. संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद. मित्रांनो, आपण गावात नेहमीच ऐकतो ग्रामपंचायतीकडे पैसा नाही म्हणून कामं होत नाही. कोणी म्हणतं सरकार निधीच देत नाही, तर कोणी म्हणतं निधी मिळतो पण तो योग्य ठिकाणी खर्च होत नाही. पण खरी गोष्ट काय आहे? ग्रामपंचायतीचा पैसा नक्की कुठून येतो, किती येतो आणि कुठे खर्च करायचा हे कोण ठरवतं? आज आपण ही सगळी माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. ग्रामपंचायत म्हणजे गावचं स्वतःचं सरकार. गावात रस्ता, पाणी, स्वच्छता, शाळा, आरोग्य, वीज आणि जनकल्याणच्या योजना या सगळ्यांच्यासाठी लागणारा पैसा म्हणजे ग्रामपंचायतीचा निधी. हा पैसा फक्त सरकारकडूनच येत नाही, तो येतो केंद्र सरकार, राज्य सरकार, जिल्हा परिषद, ग्रामपंचायतीचे स्वतःचे उत्पन्न आणि गावकऱ्यांच्या देणग्या या सगळ्या मार्गाने. काही वेळा विशेष परिस्थितीही ग्रामपंचायतीला खास निधी दिला जातो. केंद्र सरकार पंचवार्षिक योजनेतून गावांच्यासाठी मोठा निधी ठेवतं. प्रत्येक पाच वर्षांनी वित्त आयोग नेमला जातो. चौदाव्या पंधराव्या वित्त आयोगाने पंचायतींना थेट निधी द्यायचं ठरवलं आहे. हा निधी दोन भागात मिळतो, सामान्य कामांच्यासाठी आणि चांगलं काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना. हा पैसा थेट ग्रामपंचायतीच्या खात्यात जमा होतो. मनरेगा म्हणजे केंद्र शासनाची रोजगार हमी योजना. गावात मजुरांना काम मिळावं, बेरोजगारांना रोजगार मिळावा यासाठी हा पैसा थेट ग्रामपंचायतीला दिला जातो. यातून रस्ते, नाले, विहिरी, जलसंधारण अशी कामं लोकांच्याकडून मानधनावर करून घेतली जातात. गरिबांना पक्क घरं मिळावी म्हणून सुरू झालेली प्रधानमंत्री आवास योजना. घरांसाठीचा हा पैसा थेट लाभार्थ्याच्या खात्यात जातो, पण जबाबदारी ग्रामपंचायतीवर असते. स्वच्छ भारत अभियान यामध्ये शौचालय, कचरा व्यवस्थापन, स्वच्छता उपक्रम राबवले जातात. जल जीवन मिशनचा उद्देश तर घराला नळाने शुद्ध पाणी मिळावं, तर गावांना पक्क्या रस्त्याने जोडण्यासाठी ग्रामसडक योजना. यामध्ये मुख्य काम राज्य सरकार करतं, पण ग्रामपंचायत त्याची देखरेख करतं. याशिवाय इतर केंद्र योजना ही आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियान ही आरोग्य केंद्र, लसीकरण, माता बाल आरोग्य यांच्यासाठी. राष्ट्रीय पोषण अभियान हे अंगणवाडी, शालेय आहार, महिला बाल आरोग्य यांच्यासाठी. कौशल्य भारत योजना तरुणांना कौशल्य प्रशिक्षण मिळावे यासाठी. तर डिजिटल इंडिया, सौभाग्य योजना, घर हर घर तिरंगा, हरित ग्राम योजना ह्या विशेष कामांच्यासाठी. मित्रांनो, टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार दोन हजार एकवीस मध्ये महाराष्ट्राला केंद्र सरकारकडून अंदाजे बावन्न हजार सातशे तेहतीस कोटी रुपये मिळाले होते. पण दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये हा निधी जवळजवळ अर्धा होऊन फक्त एकतीस हजार आठशे तीस कोटी इतकाच मिळाला आहे. राज्य सरकारची ही निधी ग्रामपंचायतींना मिळतो. ग्रामविकास विभागाचा रस्ते, गटारे, पाणीपुरवठा, स्मशानभूमी, अंत्यविधी स्थळ यासाठी.
पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचा विहिरी, बोरवेल, पाईपलाईन, सार्वजनिक शौचालय, कचरा व्यवस्थापन यासाठी. शिक्षण विभागाचा शाळांची दुरुस्ती, बाक, वीज, पोषण आहार, आरोग्य विभागाचा उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, औषध, लसीकरण यांच्यासाठी. महिला व बालकल्याण विभागाचा अंगणवाडी, महिला गट, प्रशिक्षण यासाठीचा निधी. अनुसूचित जाती जमातीसाठी, दलित आदिवासींसाठी खास निधी येतो. आपत्ती व्यवस्थापन, पूर, दुष्काळ, भूकंप, आग लागल्यास नुकसान भरपाई म्हणूनही काही निधी मिळतो. ग्रामीण रोजगार व स्वावलंबनसाठी कौशल्य प्रशिक्षण, लघु उद्योग प्रोत्साहन पर निधी मिळतो. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीकडूनही निधी मिळतो. ग्रामपंचायत जिल्हा परिषदेचा भाग असल्याने शाळा दुरुस्ती, आरोग्य केंद्र, अंगणवाडी, विहिरी, टाक्या, रस्ते, पूल, ग्रामपंचायत इमारत, स्मशानभूमी अशा लहान मोठ्या कामांच्यासाठी निधी दिला जातो. पंचायत समितीकडून ही शेततळी, बियाणं, खतं, पोषण आहार, महिला बचत गट, अंगणवाडी इमारत, खेळणी यांच्यासाठी निधी व पैसा मिळतो. ग्रामपंचायतीसाठी काही विशेष निधीही मिळतात. त्यामध्ये दलित वस्ती सुधार योजना, आदिवासी विकास निधी, मूलभूत सुविधा निधी, बालकल्याण निधी, वित्त आयोगाच्याकडून विशेष निधी, आपत्ती व्यवस्थापन निधी, झोपडपट्टी, अल्पसंख्याक वस्ती निधी या व्यतिरिक्त ग्रामपंचायतीचं स्वतःचं उत्पन्नही असतं. त्यामध्ये घरपट्टी, पाणीपट्टी, बांधकाम व दुकान परवाने यासाठी आकारला जाणारा कर, आठवडा बाजार, बाजारपेठ, तलाव इत्यादी भाड्याने देणे, पाईपलाईन कनेक्शन करताना शुल्क आकारणे, गावकऱ्यांच्या देणग्या, एन जी ओ, समाजसेवी संस्थांची मदत असा. कधी कधी स्थानिक नेते, कंत्राटदार उधारीवर कामं करतात. ग्रामपंचायत पुढच्या निधीतून पैसे देऊ असं म्हणते, पण हे बेकायदेशीर आहे आणि इथूनच भ्रष्टाचाराला खरी सुरुवात होते. तुम्हाला प्रश्न पडला असेल, निधीच्यावर नियंत्रण असतं का व अपहार झाला तर काही कारवाई होते का? हो, ग्रामपंचायतीचा हिशोब जिल्हा परिषद व पंचायत समिती तपासते. चुकीचा खर्च आढळला तर सरपंच, उपसरपंच किंवा सदस्यांच्यावर कारवाई होते. गंभीर गैरव्यवहार झाला असेल तर सरपंच, उपसरपंच निलंबित होतात, तर सदस्य अपात्र ठरवले जातात. सार्वजनिक पैसा चुकीच्या पद्धतीने वापरला तर गुन्हाही दाखल होतो. पण याची माहिती आपल्याला कशी मिळणार? सोपं आहे. ग्रामसभेत हजेरी लावा, नोटीस बोर्डवरील माहिती तपासा, आर टी I टाका. तीस दिवसात तुम्हाला उत्तर देणं हे बंधनकारक आहे. ई ग्राम स्वराज किंवा महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटवर माहिती तपासा. जिल्हा परिषदेकडून ऑडिट रिपोर्ट मागवा. यावरून तुम्हाला भ्रष्टाचार झाला आहे का हे कळेल. काम कागदावर पूर्ण झाले आहेत, पण प्रत्यक्षात मात्र अर्धवट आहेत. जास्तीची बिलं दाखवली आहेत. ग्रामसभा फक्त कागदावरच आहे. एकाच कामासाठी वारंवार निधी घेतला आहे हे आढळल्यास काय करायचं? ग्रामसभेत सरळ प्रश्न विचारा, आर टी I वापरा आणि पुरावा मिळवा. जिल्हाधिकारी, पंचायत समिती किंवा अँटी करप्शन ब्युरोकडे तक्रार करा. मित्रांनो, ग्रामपंचायतीचा पैसा म्हणजे तुमचा आमचा पैसा, करातून आलेला पैसा, आपल्या मेहनतीतून आलेला पैसा. म्हणूनच तो योग्य ठिकाणी योग्य कामांच्यासाठी खर्च होणं ही आपली जबाबदारी आहे. गावकरी जागे झाले तर निधींचा गैरवापर होणार नाही. स्वतःच्या हक्कासाठी जागे व्हा, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा संघर्ष म्हणजे भांडणाचा नाही, तर प्रश्न विचारण्याचा, हिशोब मागण्याचा आणि पैसा योग्य ठिकाणी खर्च करून घेण्याचा संघर्ष. संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद.